नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं कृषी वार्ता यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कांद्याविषयी एक अपडेट आहे, ती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर बातमी अशी आहे की कांद्याच्या दरात क्विंटल मागे 300 ते 400 रुपयांची सुधारणा पाहण्या <clears throat> दिसून येत आहे. नाशिकची बातमी आहे. देशांतर्गत विविध बाजाराची मागणी कायम असल्याने गेल्या महिन्यांपासून कांद्याचे दर 3500 रुपयांवर होते. त्यात चढउतार दिसून आली. त्यात शुक्रवारी म्हणजे 13 तारखेला कांदा निर्यातीचे किमान निर्यात मूल्य रद्द होऊन निर्यात शुल्कात 20% कपात झाल्याने दराला टेकू मिळाला आहे. प्रमुख बाजार समित्यांमध्ये कांद्याच्या दरात क्विंटल मागे 300 ते 400 रुपयांची सुधारणा झाल्याचे दिसून आले. कांद्याच्या दरातील स्थिती मागणी व पुरवठ्यानुसार ठरते. मात्र केंद्राच्या हस्तक्षेपामुळे पुरवठ्यात अडचणी आल्या. गेल्या वर्षभरात त्याचा फटका कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सोसावा लागला. मात्र आता मागणीच्या तुलनेत पुरवठा नियंत्रित झाल्याने दरात सुधारणा आहे. त्यातच ग्राहकांची पसंती उन्हाळ कांद्याला असल्याने दर टिकून आहेत. एप्रिल महिन्यापासून शेतकऱ्यांनी साठवलेल्या कांद्याची टप्प्याटप्प्याने विक्री होत आहे. साठवलेला बहुतांशी कांदा हा बाजार विक्री झालेला आहे. त्यामुळे आता आवक कमी झाली आहे. दरवर्षी सप्टेंबर महिन्यात कांद्याची आवक कमी होऊ जाते. त्यामुळे दराचा घेऊन साठवणूक केलेल्या कांद्याचे शेतकऱ्यांकडून टप्प्याटप्प्याने विक्री नियोजन होत आहे. नाशिक जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांमध्ये लासलगाव, पिंपळगाव बसवंत या सुधारणा झाल्याचे पाहायला मिळाले. तर 2 दिवसामध्ये स्थिती नेमकी कशी आहे प्रति क्विंटलमध्ये हे आपण पाहूया. बाजार समिती लासलगाव येथे 13 सप्टेंबरला दर होता 4200 रुपये, तर 14 सप्टेंबरला दर होता 4600, म्हणजे तब्बल 400 रुपयांची क्विंटल मागे वाढ झालेली आहे. बाजार समिती विंचूर, लासलगाव विंचूर येथे दर होता 13 तारखेला 4150, तर 14 तारखेला दर झालेला आहे 4550 रुपये, म्हणजे क्विंटल मागे 400 रुपयाची वाढ एका दिवसात झालेली आहे. बाजार समिती पिंपळगाव बसवंत येथे दर होता 13 तारखेला 4000, 14 तारखेला दर झालेला आहे 4400 रुपये, म्हणजे 350 रुपयाची क्विंटल मागे वाढ झालेली आहे. बाजार समिती येवला येथे 13 सप्टेंबरला दर होता 3900 रुपये, 14 सप्टेंबरला दर झाला आहे 4400 रुपये, म्हणजेच एका दिवसामध्ये 500 रुपयाचा दरात वाढ झालेली दिसून येत आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही होती शेतकऱ्यांसाठी ही अपडेट की दरामागे 300 ते 400 रुपयाची एका दिवसात सुधारणा झालेली आहे. पाहूया आज सोमवारी काय अजून दरात सुधारणा होत आहे ते. धन्यवाद.